अशा तऱ्हेने मी आता आलो आहे कोल्हापूर रेल्वे स्टेशन आणि छत्रपती शाहू महाराज टर्मिनस. चला, आता माझी महालक्ष्मी एक्सप्रेस आहे, आम्ही चाललो आता. ट्रेन पकडायला. होय. अशा तऱ्हेने ही आमची गाडी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. तिरुपती कोल्हापूर मुंबई, तिरुपती कोल्हापूर मुंबई. 8:50ची गाडी आहे आणि हे आहे कोल्हापूर स्टेशन. कोल्हापूर स्टेशन आणि आहे तिरुपती कोल्हापूर, तिरुपती कोल्हापूर. भाऊ, उपासाचं काय आहे का? उपासाचं फास्ट?
बटाटे वेफर्स आहे, बटाटे चिवडा आहे.
पण बटाटे उपर बटाटे चिवडा, ते मीठ नमक लावलेलं असणार ना? पाहू शकता तुम्ही. महालक्ष्मी. अरे ती बघ गेली पुढे. अशा तऱ्हेने हा आमचा डबा आहे S3. बघा आहे पार्थ, त्याला शोधायला. अरे उपवासाचं काय नाही, हेच आहे, बाकी काय नाही भेटलं उपवासाचं. चला मग अशा तऱ्हेने कुठे प्रवास तुम्हाला नाही झोपलं दाखवेल. अशा तऱ्हेने कोल्हापूरवरून आमची ट्रेन सुटलेली आहे, मुंबईसाठी रवाना. कोल्हापूर, कोल्हापूर. त्याला पुढचा व्हिडिओ रात्री झोपला नाही तर मी दाखवू शकतो, बघू. कोल्हापूर टू मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस.
मिरज मिरज जंक्शन, मिरज स्टेशन आलं. कोल्हापूर, इचलकरंजी, त्याच्यानंतर कुठलं आहे आणि आता आलं मिरज, मिरज रेल्वे स्टेशन. मोठं जंक्शन आहे आपलं मिरज जंक्शन. हा, हो हो, मोठं आहे मिरज जंक्शन, मोठं स्टॉप आहे. कुठलं स्टेशन आलं?
माणसं पण किती आहेत. कुठे स्टेशन काय आलं माझे, कुठलं स्टेशन आहे, कुठलं स्टेशन आहे दाखवत पण नाही कुठलं आहे ते. कुठलं? हिंगोली, सांगली. अच्छा सांगली आले. सांगली सांगली, मिरज नंतर सांगली. हां, हे बघ आता भरपूर लोक आहेत चढायला. हे आहे सांगली रेल्वे स्टेशन. किती वाजले? चला मग पुढचं स्टेशन आलं की पुढचं स्टेशन दाखवतो. सांगली स्टेशन बघितलं. सांगली सिटी. हे स्टेशन आलेलं आहे किर्लोस्करवाडी. सांगलीनंतर किर्लोस्करवाडी. आता रात्रीचे वाजलेत 11. अशा तऱ्हेने आता 11 वाजलेत. मी पण आता झोपायचा प्रयत्न करतोय. चला आता नंतर बघू आता उठल्यावरती कुठले स्टेशन भेटतात आपल्याला.
अशा तऱ्हेने आम्ही आता ठाण्याला उतरलो आहे. मुंबई केव्हा आलं समजलंच नाही. आता ठाण्याला उतरलो, तर आता आम्ही आमच्या घरी. तर अशा तऱ्हेने आमचा सुखकर प्रवास झाला. आम्ही झोपून झालो. रात्री 11 वाजता झोपलो, आता उठलो कल्याणला. कल्याणला ठाण्याला उतरलो. अशा तऱ्हेने खूप सुंदर प्रवास झाला आमचा. महालक्ष्मी एक्सप्रेस, कोल्हापूर मुंबई. धन्यवाद.